राज्यातील आणि परिसरातील दररोज घडणाऱ्या ताज्या घडामोडी तसेच परिसरातील घटनांची निर्भीडपणे मांडणी करणारं आपल्या हक्काचं चॅनल आणि बातम्या पाहण्यासाठी पुरोगामी टीव्ही टेन चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन समोरील बटन दाबा.
आम्ही कुठल्याही राजकीय पुढाऱ्याला आणि पोलीस अधिकाऱ्याला कधी बोलवत नाही कविता मॅडम. कारण पूर्वी काय असायचं सळ साहेब, की महिलांना शेतामध्ये मजुरीसाठी बोलवलं जायचं आणि मजुरी करत असताना तिच्यावर अत्याचार केले जायचे. त्याच्यानंतर ती अत्याचाराची ठिकाणं बदलली. घरामध्ये कांदा निवडायला बोलवल्यानंतर कांदा निवडणारीला कांदा निवडता निवडता कांदा निवडणारीलाच निवडणारी अवलाद जन्माला आली. आज मात्र ती परिस्थिती नाही आहे. तुमचा गळा कधी कापलाय शैक्षणिक क्षेत्राच्या आणि राजकीय क्षेत्राच्या माध्यमातून तुम्हाला कळणार सुद्धा नाही अशी व्यवस्था केलेली आहे. कोण कधी कसा जिंकला याच्याबद्दल मला कसली टीका करायची नाही, पण तुम्ही हारला हे मात्र तुम्हाला मान्य करावं लागेल. हा इतिहास लोकशाहीचा खून आहे. हा इतिहास तुम्हाला विसरून चालणार नाही. तंत्रज्ञान बदललं पण आपल्यालाच ते घातक झालं. आज एक चांगला संदेश मी तुम्हाला देतो. जो विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जपला, जो विचार अलीकडच्या काळातले ज्यांनी बाबासाहेबांना गुरु मानलं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी रशियामध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गायला. या सगळ्या विचारामध्ये फरक काय आहे तर प्रत्येकानं बाजू आपली मांडली. त्यावेळच्या सरकारनं अण्णाभाऊ साठेंच्यावर बंधन आणलं होतं की तुम्हाला इथून पुढं कलापथक सादर करता येणार नाही. अण्णाभाऊंनी सांगितलं मी कलापथक सादर करणार नाही तर मी लोकनाट्य सादर करतो, तुम्हाला फसवता आलं पाहिजे, मधला मार्ग काढता आला पाहिजे. ही भूमिका चळवळीच्या माध्यमात आपण वापरावी. अन्याय करत असताना समोरचा किती मोठा आहे, उंची, लांबी, रुंदी, खोली मी त्याची बगाडे साहेब कधीही मोजत बसत नाही. आणि माझ्या रडारवर तर पहिल्यांदा पोलीस अधिकारी असतो. त्यांचे सीडीआर, त्यांची कामाची पद्धत नालायकपणाची आहे. त्यांना ठेचून काढण्याचं पहिलं काम केलं पाहिजे तर समाज माझा सरळा होईल. तिथं जाणारा बगाडे साहेबांच्या सारखा माणूस तिथं जर गेला तर तो कसा अटक होईल हे बघा म्हणून सांगणारी तिसरी अवलाद असते. ह्यांचं सीडीआर काढण्याची भूमिका तुम्ही जर घेऊन रस्त्यावर उतरला तर समाजाला तुम्ही बऱ्यापैकी न्याय देऊ शकताय. त्याच्यानंतर एसीच्या ऑफिसमध्ये बसलेले अधिकारी ही दुसरी अवलाद आहे. यांची लांबी रुंदी मोजू नका, रस्त्यात जावा, ऑफिसमध्ये जावा, तो काय करतोय बघा. टेबला खालून आणि टेबलावरून द्यायचे आणि घ्यायचे दिवस संपलेत.
त्यांनी सुद्धा त्यांची ठिकाणं बदललेली आहेत. सदैव तुमच्या बरोबरच्या संघर्षाच्या लढाईमध्ये मी उभा राहीन हा मी तुम्हाला शब्द देतो. आणि महिलांनी साठ टक्के महिला पुरोगामी संघर्ष परिषदेमध्ये काम करतायत. तुम्हाला बोलण्याचं धाडस, समोरचा कोण आहे हा विचार करण्याची काही गरज नाही, हे सांगण्याची पण गरज नाही. ही ताकद मी तुमच्यात निर्माण केलेली आहे, याचा वापर करून तुम्ही पुढे व्हा. मी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा राहीन हा शब्द देतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, जय लहुजी.
Thank you sir. आत्ताच सरांनी जे.